तुम्ही मान वाकवून सतत मोबाईल पाहताय तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे, कारण तुमच्या याच सवयीमुळे फ्रोझन शोल्डर होण्याचे प्रकार वाढताना दिसत आहेत. कानपूर पीजीआयच्या अभ्यासातून ही माहिती समोर आलेली आहे. खांद्यातच नाही तर पाठीच्या कण्यालाही या सवयीमुळे त्रास होतोय. फ्रोजन शोल्डरग्रस्त 100 रुग्णांच्या अभ्यासातून हा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. मोबाईल फोनचा वाढता वापर, विशेषतः स्क्रीनकडे पाहताना दीर्घकाळ मान वाकवण्याची सवय, यामुळे फ्रोझन शोल्डर सारख्या आजारांच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतीये. पीजीआय कानपूर इथल्या वेदना औषध विभागानं केलेल्या अभ्यासामध्ये हे उघड झालेलं आहे. केवळ प्रौढांमध्येच नाही तर चिंताजनक म्हणजे 10 वर्षांच्या मुलांमध्ये आणि अगदी लहान मुलांमध्ये देखील ही समस्या आढळतीये. फ्रोझन शोल्डरची समस्या असलेल्या 18 ते 65 वर्षांच्या 100 रुग्णांच्या अभ्यासानंतर पीजीआयनं हा निष्कर्ष काढलेला आहे. फ्रोझन शोल्डरच्या लक्षणांसारखी स्थिती असली तरी मूळ कारण खांद्यातच नाही तर पाठीच्या कण्यामध्ये देखील असल्याचं पीजीआयनं सांगितलंय.